नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला हुबेहूब हॉटेलसारखा नायलॉन खमण ढोकळा बनवून दाखवणार आहे. झटपट पद्धतीने कसे बनवतात, परफेक्ट माप सांगितलेलं आहे. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेलं आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्ही ढोकळा बनवणार, हुबेहूब हॉटेलसारखा ढोकळा बनणार. झटपट पद्धतीने कोणते इंग्रेडियंट वापरतात, कोणती ट्रिक वापरतात, कोणत्या पद्धतीने बनवतात, व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता, तरच एकदम परफेक्ट रेसिपी येईल. आता सर्वात प्रथम आपल्याला मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक कप पाणी घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर तुम्ही कोणतीही एक वाटी सेट करून ठेवा आणि त्याच वाटीने तुम्हाला माप घ्यायचं आहे. आता एक कप पाण्यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर पोहे खायच्या चमच्याने एक चमचा सायट्रिक ॲसिड वापरायचं आहे. नायलॉन खमण ढोकळ्यामध्ये हा महत्त्वाचा इंग्रेडियंट आहे बरं का. ह्याला लिंबू सत्व सुद्धा बोललं जातं. किराणा स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होईल. एक चमचा सायट्रिक ॲसिडसाठी आपल्याला इथे तीन चमचे साखर वापरायची आहे, चव बॅलन्स राहण्यासाठी. अर्धा ते एक चमचा आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. दीड चमचा कोणतेही रिफाईंड तेल वापरायचं आहे, फक्त राईचं तेल वापरू नका. आता ह्या सर्व जिन्नसांना पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजेच की साखर पूर्णपणे विरघळून जायला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला ही फेटणी चालवून घ्यायची आहे, म्हणजेच की चमचा चालवून घ्यायचा आहे. परफेक्ट मिश्रण तयार होणार. जितकं माप सांगितलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी बनवा. तीन ते चार जणांसाठी ही रेसिपी पुरेशी होईल, म्हणजेच की हा नायलॉन खमण ढोकळा तीन ते चार लोकांसाठी पुरेशी होईल. तर मंडळी, आपण पाहू शकता सर्व जिन्नस पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे विरघळलेले आहेत. अगोदर आपल्याला कधीही खमण बनवायचं असेल तर असं पाण्याचं मिश्रण तयार करून घेणं फारच महत्त्वाचं आहे. आता एक कप पाण्यासाठी आपल्याला बेसन किती लागेल ते महत्त्वाचं आहे. एक कप पाण्यासाठी आपल्याला दोन कप बेसन लागेल. हे झालं एक कप, हा झाला दुसरा कप. आणि बेसनला कधीही चाळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. चाळल्याने पीठ एकदम हलकं फुल होतं, शिवाय ह्याच्यामधल्या गाठीसुद्धा मोडल्या जातात. शिवाय बारीक बारीक चण्याच्या डाळीचे कणं असतात ते सुद्धा बाजूला होतात, म्हणून चाळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. आणि बेसन कोणतं वापरायचं आपल्याला खमण बनवण्यासाठी कधीही आपल्याला पातळ बेसन वापरायचं आहे, एकदम बारीक दळलेलं बेसन पाहिजे. म्हणून शक्य असेल तर गिरणीतून दळूनच आणा चण्याच्या डाळीला, एकदम बारीक दळायला सांगायचं आहे. ह्याच्यामध्ये जाड तुम्ही बेसन वापरलात, बरोबर दळलेलं नसतं ते, म्हणजे रेडीमेड, तर नायलॉन खमणचा रिझल्ट एकदम परफेक्ट येणार नाही. तुम्हाला परफेक्ट हॉटेलसारखा रिझल्ट पाहिजे, एकदम टेक्स्चर तुम्हाला हॉटेलसारखा पाहिजे, जाळी मस्त सुटलेली पाहिजे, एकदम सॉफ्ट आणि नरम पाहिजे, तर बेसन महत्त्वाचं आहे इथे. बेसन परफेक्ट असेल तर तुमचा खमण अजिबात चुकणार नाही. ही एक महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. अशा छोट्या छोट्या टीप तुम्ही लक्षात ठेवलं की तुमचा खमण ढोकळा अजिबात चुकणार नाही.
असं चांगल्या प्रकारे संपूर्ण बेसन मी चाळून घेतलेलं आहे. हलकंसं बेसन उरलेलं आहे, पाहू शकता थोडेसे बारीक कणं आहेत. आता याला बाजूला करायचं आहे आणि बेसनला आपल्याला पाण्यामध्ये एकजीव करायचा आहे. अजिबात गाठी राहायला नाही पाहिजे. तसं तर आपण चाळून घेतलेलं आहे, गाठी राहिल्यास तर त्या गाठी मोडून टाका आणि एकदम गुळगुळीत म्हणजे एकदम फ्लफी बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मंडळी, मस्तपैकी गुळगुळीत बॅटर तयार झालेला आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, एकदम सरसरीत अशी कन्सिस्टन्सी आहे, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला बॅटर तयार करायचं आहे. तुमच्यासमोर जितकं मी पाणी वापरलेलं आहे एक कप तितकंच पाणी लागलेलं आहे. हा कधी कधी काय होतं, बेसनच्या क्वालिटीनुसार पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागू शकतं, एक कपपेक्षा जास्त लागू शकतं. मला तर लागलं नाही, तुम्हाला लागू शकतं, ते तुमच्या बेसनच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. दोन किंवा तीन चमचे पाणी लागू शकतं, त्यापेक्षा जास्त पाणी लागणार नाही. आणि बॅटरला आपल्याला आता दोन मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होतं, या पिठामध्ये हवा भरली जाते आणि बॅटर एकदम हलकं फुल होतं, म्हणून फेटून घेणं ही फारच महत्त्वाचं आहे. तर मंडळी, दोन मिनिटापर्यंत एका बाजूने बॅटरला फेटल्यामुळे पाहू शकता बॅटरचा रंग पहा, एकदम लाईट झालेला आहे, म्हणजे एकदम फिकट झालेला आहे. अगोदर एकदम डार्क रंग होता. आणि ह्याच्यामध्ये हळद वापरायचं नाही. तुम्हाला परफेक्ट कलर पाहिजे हॉटेलसारखा तर ह्याच्यामध्ये हळद वापरू नका. माझी ही टिप पण तुम्ही लक्षात ठेवा आणि परफेक्ट हे बॅटर असं बनवून घ्या. एकदम गुळगुळीत असं हे बॅटर झालेलं आहे, अजिबात गाठ्या पडलेल्या नाहीत आणि कन्सिस्टन्सीसुद्धा एकदम योग्य झालेली आहे. आता ह्याला रेस्ट देणंही फारच महत्त्वाचं आहे. बेसन भिजणं फार महत्त्वाचं असतं, म्हणून झाकण लावायचं आहे आणि दहा मिनिटापर्यंत ह्याला रेस्ट द्यायची आहे. आता जोपर्यंत बॅटर सेट होतोय त्यासाठी आपण एक खमंग हिरवी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर घ्यायची आहे. सोबतच चटणीच्या बाइंडिंगसाठी दोन चमचे फुटाणे, फुटाणे नसतील तर एक ते दोन चमचे भाजलेले शेंगदाणे सुद्धा वापरू शकता किंवा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर सुद्धा वापरू शकता. तिखटपणासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, थोडेसे कढीपत्ता आणि चव बॅलन्स राहण्यासाठी इथे अर्धा लिंबाचा रस वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर एक चमचा दही वापरला तरी चालेल. आता अगोदर ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच गरजेनुसार तुम्हाला जसं आवडतं चटणी खायला पातळ किंवा घट्ट तितक्या प्रमाणामध्ये पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्या. तर पाहू शकता मंडळी, हिरवी चटणी वाटून तयार झालेली आहे आणि मी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्हाला कशी आवडते चटणी खायला, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार पाणी वापरून अशी मस्त खमंग चटणी नाश्त्यासाठी बनवून ठेवायची. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू आणि फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे बॅटर चांगल्या प्रकारे सेट झाला असेल. पाहू शकता हलकासा घट्टपणा आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला इनो नाही वापरायचा आहे. कधीही महत्त्वाची एक टिप देतो तुम्हाला, नायलॉन खमण ढोकळा बनवायचा असेल तर इनो नाही वापरायचा आहे. तुम्हाला परफेक्ट हॉटेलचा स्ट्रक्चर पाहिजे, जाळीदार एकदम परफेक्ट पाहिजे, तर ह्याच्यामध्ये इनो जागी आपल्याला बेकिंग पावडर वापरायचं आहे. जे केक बनवण्यासाठी आपण बेकिंग पावडर वापरतो ना, ते वापरायचं आहे. जितकं मी रेशो घेतलेला आहे सर्व साहित्यांचं, त्यानुसार आपल्याला इथे पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर वापरायचा आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे अर्धा ते एक चमचा, आणि चांगल्या प्रकारे हलक्या हाताने काही सेकंद फेटून घ्यायचं आहे किंवा एकाच मिनिटापर्यंत फेटून घ्या. असं काही सेकंद फेटून घेतल्याने पाहू शकता पीठ काय मस्त फुगलेलं आहे. तुम्हाला बेकिंग पावडर वापरायचा नसेल किंवा तुमच्याकडे बेकिंग पावडर अवेलेबल नसेल तर एक चमचा तुम्हाला खाण्याचा सोडा वापरायचा आहे. तुम्ही इनो वापरला तर रिझल्ट येणारच नाही, त्याला जाळी पडणार नाही किंवा तो व्यवस्थित फुगणार नाही, कारण की त्याचा ॲक्टिव्हनेस काही सेकंदापुरताच असतो. म्हणून इथे आपल्याला बेकिंग पावडर अर्धा चमचा वापरायचा आहे किंवा सोडा वापरायचा असेल खाण्याचा तर एक चमचा वापरायचा आहे. इथे मी सोडा नाही वापरलेला आहे, ना इनो वापरला आहे, ना दही वापरलेला आहे, ना लिंबू वापरलेला आहे. इथे मी सायट्रिक ॲसिड म्हणजेच की लिंबू सत्व वापरलेला आहे. अशा पद्धतीने हलक्या हाताने तुम्हाला बॅटर फेटून घ्यायचं आहे आणि पाहू शकता बॅटर मस्त फुगलेला आहे. आता आपल्याला झटपट ढोकळा बनवायचा आहे. इथे मी केक ट्रे घेतलेला आहे. तुम्हाला तीन ते चार इंच उंच भांडं पाहिजे किंवा तुम्ही कुकरचा डब्बा घ्या. प्लेट घ्यायची असेल तर उंचच घ्यायचे आहे, नाहीतर प्लेट घेऊ नका. आता हे पूर्ण बॅटर आपल्याला या केक ट्रेमध्ये काढून घ्यायचं आहे. केक ट्रेला चांगल्या प्रकारे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून डिमोल्ड करताना सहज डिमोल्ड व्हायला पाहिजे. तर मंडळी पूर्ण बॅटर केक ट्रेमध्ये काढलं तर ह्या ट्रेला थोडंसं टॅप करायचं आहे. एअर्स बबल निघायला पाहिजे म्हणून ह्याला टॅप करायचं आहे. फटाफट आता ह्याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाची टीप, बॅटर पूर्णपणे तयार झालं केक ट्रेमध्ये टाकल्यावर त्याच्या अगोदर आपल्याला इथे पाण्याला दमदमीत उकळी काढून घ्यायची आहे. अशी मस्त आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. कडक एकदम पाणी गरम व्हायला पाहिजे तरच आपल्याला ह्याच्यामध्ये ट्रे ठेवायचा आहे, अन्यथा ट्रे ठेवायचा नाही, नाहीतर ढोकळा फुगणार नाही, खाली बसणार. असं मस्तपैकी ह्याला गरम करून घेतलं की असं आपल्याला रिंग स्टँड ठेवायचा आहे. आता ह्या रिंग स्टँडवर आपल्याला हळुवारपणे ही ट्रे ठेवायची आहे. सेंटरला मध्यभागी ठेवा. गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे, झाकण लावायचं आहे आणि अजिबात झाकण काढायचं नाही मध्ये बरं का. वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत स्टीम द्यायचं आहे. तेवीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि मंडळी पाहू शकता अजिबात वरतून क्रॅक गेलेला नाही, कारण की मी अजिबात झाकण उघडून पाहिलेलं नाही. एकदा चेक करायचं आहे परफेक्ट हे स्टीम झालेलं आहे की नाही. काटा चमचा घ्या एखादा किंवा एखादा चाकू घ्या, मध्यभागी किंवा साईडला याला टोचून घ्या. पाहू शकता मंडळी अजिबात बॅटर चिटकलेलं नाही, म्हणजे परफेक्ट हे स्टीम झालेलं आहे. तुम्हाला परफेक्ट ढोकळा बनवायचा असेल तर वीस ते पंचवीस मिनिटं तुम्ही झाकण ठेवला तर त्याला उघडून बघू नका, नाहीतर क्रॅक जाईल किंवा ढोकळा खालती बसेल. आता ह्या ट्रेला आपल्याला काढायचा आहे बाहेर आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, त्याशिवाय डिमोल्ड करायचं नाही. ट्रे पूर्णपणे थंड झालेला आहे. ट्रे थंड झालं की ह्याची कडं थोडीशी मोकळी करून घ्यायची आहे चाकूच्या साहाय्याने. तसं तर काही गरज नाही, कारण की हा केक ट्रे थंड झाला की पाहू शकता आपोआप ह्याची कडं मोकळी झालेली आहे. आता याला उलटून घ्यायचं आहे. एखादा पोळीपाट घ्या आणि त्याच्यावर उलटून घ्यायचं आहे आणि हलकसं असं टॅप करायचं आहे. आणि पाहू शकता मंडळी काय मस्त डिमोल्ड झालेला आहे आणि केक ट्रेला चिटकलेलं सुद्धा नाही. चांगल्या प्रकारे तेल लावून घेतलं की अजिबात केक ट्रेला चिटकत नाही किंवा कुकरच्या डब्यामध्ये तुम्ही बनवत असाल तर मस्तपैकी त्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता ह्याला आपल्याला आकार द्यायचा आहे. तुम्ही कोणताही आकार देऊ शकता, तुम्ही वाटलं तर त्रिकोण आकार देऊ शकता. मी तर साधा सिंपल ढोकळ्यासारखाच आकार देणार आहे, चौकोन आकार देणार आहे.
तर मंडळी पाहू शकता असा चौकोन आकार द्यायचा आहे आणि शेवटी थोडंसं हे साईडला निघालेलं आहे पीस. आणि ह्याला जाळी पाहू शकता मंडळी, काय मस्त जाळी आलेली आहे. हे पहा, एकदम मऊसूद झालेला आहे. परफेक्ट स्टीम झालं आणि बेकिंग पावडर परफेक्ट पडला तर परफेक्ट ह्याला जाळी पडते. तुम्ही वाटलंच तर अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा सोडा वापरला तरी काही हरकत नाही. हा तुम्ही हळद वापरत असाल तर सोडा वापरू नका, नाहीतर त्याच्यावर लाल स्पॉट येईल. हे पहा, जबरदस्त ह्याला जाळी पडलेली आहे. परफेक्ट खमण ढोकळा तयार झालेला आहे. चला तर आता फटाफट ह्याची फोडणी बनवून घेऊ.
आता या खमणसाठी आपल्याला फोडणी द्यायची आहे. आता इथे मी पॅनमध्ये दोन ते तीन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगल्या प्रकारे चटकायला लागली की पाव चमचा आपल्याला हिंग टाकायची आहे फ्लेवर चांगला येण्यासाठी. सोबतच चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घ्यायच्या आहेत आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर ह्यांना काही सेकंदच परतून घ्यायचा आहे आणि गॅसला बंद करून टाकायचं आहे. आणि ह्याला परतून घेतलं, मिरचीचा कच्चेपणा गेला की आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी टाकायचं किंवा एक कप पाणी टाका आणि सोबतच एक चमचा साखर टाकायची आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि चमचा चालवत साखर विरघळेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. हलकीशी उकळी येऊ द्यायची आहे, साखर पूर्णपणे विरघळायला पाहिजे. तर मंडळी पाहू शकता पाण्याला मस्त उकळी आलेली आहे आणि तडकाही पूर्णपणे तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि तडका थोडासा थंड करून घ्यायचा आहे. फोडणी तयार झाली आणि हलकीशी थंड झाली की ह्या फोडणीला या ढोकळ्यावरून पसरवून घ्यायचा आहे. हलक्या हाताने पसरवून घ्यायचा आहे, अजिबात घाई नाही करायचं ढोकळा बनवताना. मस्तपैकी स्टीमला वेळ देऊन असा परफेक्ट ढोकळा घरच्या घरी तुम्ही सुद्धा बनवू शकता. खमण ढोकळ्यावर फोडणी पसरून झाली की ह्याच्यावर आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर असं पसरवून घ्यायची आहे. हिरवी कोथिंबीर बरोबर तुम्ही नारळाचं किस म्हणजेच की ओल्या नारळाचं किस असं पसरवून टाकलं तरी खायला एकदम टेस्टी लागतं. तर मंडळी जबरदस्त असा खमण ढोकळा तयार झालेला आहे आणि एकदम मऊ मुलायम कापसासारखा झालेला आहे आणि एखाद्या रवा केकप्रमाणे ह्याला जाळी पडलेली आहे. तोडून दाखवतो तुम्हाला, पाहू शकता आतून ही काय जबरदस्त जाळी पडलेली आहे, हे पहा. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.